तिरपोळे गावात ग्रामसेवकांच्या कामकाजावर नाराजी. तिरपोळे गावातील नागरिकांनी ग्रामसेवकांच्या कामकाजावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ग्रामसेवकांच्या गालथाण कारभारामुळे नागरिकांमध्ये असंतोषची लाट निर्माण झाली आहे. गावात अनेक घरकुल मंजूर झाले असून टक्केवारीसाठी नागरिकांकडून पैसे उकलण्यात आले होते. याशिवाय टक्केवारी घेतल्यानंतरही ग्रामसेवकांनी कामात भ्रष्टाचार केला आहे. त्यामुळे ग्रामसेवकांच्या निलंबनाची मागणी नागरिकांकडून जोरदारपणे करण्यात आली आहे.
जुलाल धनसिंग पाटील, गाव तिरपोळे, तालुका चाळीसगाव. मी या गावातील उपसरपंच असून आमचे पाचही सदस्यांचे कुठल्याही कामाला न विचारता कामे झाले, भ्रष्टाचार चालू आहे. ग्रामसेवक आम्हाला आरेतुरी भाषा वापरतो आणि कुठल्याच कामाला आम्हाला विचारले 4 वर्षापासून आम्ही तक्रार घेऊन बीडीओकडे गेलो तरी आमची तक्रार दखल घेतली नाही. तरी त्यात का त्याचे निलंबन कारवाई व्हावी आणि हा भ्रष्टाचार मिटावा आणि गावाचा विकास व्हावा ही माझी इच्छा आहे वा. आणि प्रत्येक जनतेसाठी तुम्ही जे घरकुलाची योजना दिली आहेत, घरकुलांचे 4 वर्षामध्ये फक्त 10 ते 15 लोकांना 20 लोकांना कामे झाले आहेत. 171मध्ये फक्त 15-20 लोकांना कामे झाले आणि ते परत गावात घरोघर जाऊन काही मागणी करतात आणि हे कामाचे निष्कृष्ट दर्जा काम करतायत. आमच्या दबाव आणून आमच्या सदस्याकडून सह्या घेत आहेत.
माझं नाव माळसाबाई दौलत गायकवाड. मी 10 वर्ष पंचायत आहे सदस्य. कोणत्याच कोणत्या कामाला आम्हाला विचारतात नाही ते. इथं इथलं कामे झाले तरी आम्हाला त्यांना विचारलं नाही. घरकुल आल्यावर बी त्यांना हाय करी देतस, नाव बदल करी देतस त्यांचं, आणि गरम शोकाला सांगायला जातो तो आमच्यावर ताट होतो.
बरं ताई, आता इथं जेवढ्या महिला जमलेल्या आहेत यांचे घरकुल सर्वांना मिळालेले आहेत का नाही?
नाही नाही.
नाही.
माझं नाव विजय गुलाब गायकवाड आहे, राहणार तिरपोळे, रहिवासी इथला आहे. तर आईची खोली आली, आईची मंजुरीसाठी मी ग्रामसेवकने मला म्हणे 5-6 हजार रुपये लागतील. तर मी तिथं बोललो, ते म्हणे पैसे लागतील असं तसं ते बोलले ग्रामसेवकान ते. तर मी म्हणलं मी 1 रुपया देणार नाही, काय असेल ते तुम्ही करून घ्या. परांनी अशी मागणी आहे तर ग्रामसेवकवर तक्रारी करावा, तर त्याची बदली अशा अधिकाऱ्यांनी ग्रामसेवकांना सस्पेंड असं करावे, कारवाई की करावी.
भरत सोनवणे. मी या गावात म्हणजे आमच्या जे राजवाड्यामध्ये जे हे शौचालय बांधलेले आहे, ते 6 लाखाची किंमत दाखवलेली आहे आणि 3 पुरुषांचे आहेत आणि 3 महिलांचे आहेत. ते कसे बसतील? आणि तिथे पाणीच नाही आलेलं आहे. ते बांधून चांगलं तर 1.5 वर्ष होत आलेलं आहे. मग त्यांना कधी शौचालयाचं आम्हाला पाहिजे. हा
तुम्ही ग्रामपंचायत मध्ये तक्रारी केल्या आहेत?
हो, केलेलं आहे ना.
कोणाकडे तक्रारी केल्या होत्या?
ग्रामसेवकांना सांगितलेलं आहे, जे मेंबर आहेत त्यांना सांगितलेलं आहे. माझे स्वतःचे भाऊ सरपंच आहे, त्यांनी सुद्धा ऐकलेलं नाही आतापर्यंत.
बरं, मग तुमची काय मागणी आहे आता?
आमची मागणी तीच आहे ना, मग महिलांना शौचालय म्हणजे एकदम चांगलं स्वच्छ पाहिजे. जे जे बांधलेले ते एवढेसे डबे, पण मग ते लेडीज साठीच पाहिजे ना.
बेबाबाई सुपडू पवार. आणि आमले 35 ना हप्ता उनता, 35 माझून 30 ना खोलेले आम्ही आहे करते. मग वरला पैसा तेच नाही आहे करले ना.
कोणी खाल्ले वरचे पैसे?
त्या काय गरम शोकने खादात का वरलासने खादात ते काय आपले माहिती नाही ना. आपले काय तेवढं शाळा शिकेल नाही, काय नाही.
तुम्ही त्यांना विचारलं का ग्रामपंचायत मध्ये जाऊन?
नाही विचारलं. ते म्हणतात लागतंय म्हणे, का याला कागदपत्रांना सगळ्यांना लागतंय म्हणे. ते ते एवढे एवढे पैसे लागतात. ग्रामसेवकवर ते अधिकाऱ्यांनी कारवाई करा.
मली हाय जागा ही केले या सरपंचानी, त्यासनी पैसा खायलेत. आपलं गरम शोक कारवाई करा त्यासमोर. सरकारी जागा ऐकतच या पैसा खातच बा. हे चौकशी करा आणि कारवाई करा त्यासमोर.
बिल, राहणार तिरपोळ. आणि माझी खोली बांधली पण बरोबर काम केलं नाही, त्याच्यामुळे ती पडून गेले. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर निलंबित करावं आणि कारवाई करावी अशी मागणी आहे.
शबाई रामसिंग गायकवाड. आम्ही या गावाचे, तिरपे गावाचे रहिवासी आहे. आम्हाला खोली भेटली पण अजून मंजूर होत नाही ती. आम्हाला पैसे मागतात. ते पैसे कुठून द्यावा आम्ही गरीब लोके? पैसे मागता, आम्ही म्हणता आम्हाला खोली टाका, मग पैसे देता आम्ही तुम्हाला.
किती पैशांची मागणी करतात तुमच्याकडे?
ते गण 5,000 मागते, 6,000 मागते. आम्ही कुठून द्यावा दादा? गरीब माणसं आहे आम्ही. आम्ही पैसे नाही देतात तर आम्हाला धमकी देतात ते, तुम्ही पैसे भरा आणि तर तुमची खोली येणार.
ताई, तुमच्या घरकुल संदर्भात काय तक्रारी आहेत?
घरकुल आमनं ते गण कधीच ना घरकुल येले, पण मग तोंडे देखी देखी देतस खोल्या खोल्या डायरेक्ट गायब करत. आमची सासूची बीच खोली आली, ती बी गायब करी. माणूसची खोली आली, ती बी तिसरी म्हणी येलची तरी ती बी गायब करी. 11 नंबर लेजी म्हण खोली तरी खोली नाही आजू. बाकी नास ना बांधाई गया तर आमने बांधायला नाही, आमने बरोबर ना खोल्या. का बरं असा करतस लोक आटे?